म्हणजे यांना पाहिजे तसं वागतात. गेल्या वेळेला मला आठवतं, गेल्या निवडणुकीच्या वेळेला राहुल गांधी म्हणाले होते की हम पांडव है वो कौरव है. त्या मूर्खाला एवढं माहित नाही, दोन्ही कौरव होते, जिंकले ते पांडव असतात, जिंकण्याआधी कोणी पांडव नसतो, कारण दोघेही कुरुवंशाची मुलं आहेत, त्यामुळे तेही कुरु असतात. पण हा म्हणाला, आणि म्हणून मी त्याच्यावर एक ब्लॉग लिहिला होता की राहुल गांधी म्हणतो हे बरोबर आहे, तो पांडवच आहे, पण एक पांडव ज्याची फार चर्चा होत नाही, ज्याचा पांडव म्हणून उल्लेख येत नाही, त्याचं नाव आहे घटोत्कच. घटोत्कच हा भीमाचा हिडिंबेला झालेला मुलगा आहे आणि तो पांडवांच्या वतीने युद्धात उतरलेला होता. ज्या वेळेला त्याला शरसंधान होतं आणि त्याला बाण लागतो आणि तो मरणार आहे, अशा वेळेला श्रीकृष्ण त्याला सल्ला देतो, तुला एक वरदान आहे, तू पाहिजे तेवढा अकराळ विक्राळ होऊ शकतोस, तेवढा जीव जाईपर्यंत मोठा हो आणि पलीकडे पड. तो पांडव होता मित्रांनो, तो पांडव होता. इथे गंमत अशी की हा पांडव आहे, स्वतःला म्हणतो मी पांडव आहे, पण कुठला पांडव आहे माहित नाही. हा घटोत्कच होता. हा अकराळ विक्राळ झाला, पण कुठे पडायचं सांगणारा कृष्ण नव्हता, त्यामुळे आपल्याच लोकांवर काँग्रेसवरच पडला आणि चव्वेचाळीस आणि बावन्न शिल्लक उरले. जो मुद्दा तो असतो, तुम्ही कोण आहात हे महत्वाचं नाही, तुम्ही काय करताय हे महत्वाचं असतं. आणि म्हणून मी ते म्हटलं की तुला, तू पांडव आहेस, घटोत्कच आहेस, पण कुठे पडायचंय. आता गेल्या वेळेला तो काँग्रेसवर पडला, यावेळेला सगळ्या बीजेपी विरोधी पक्षांवर पडणार आहे. परत एकदा घटोत्कच आहे. मोदी शहांनी ज्या प्रकारची रणनीती आखली त्यामध्ये तुम्ही इंडी अलायन्सचं नेतृत्व राहुल गांधींकडे येईल असं व्यवस्था केली, त्याला अकराळ विक्राळ करून ठेवलाय. आणि होईल कसं बघा, मला आत्ता मध्यंतरी त्या संजय दीक्षित मी त्या काही हिंदीच्या युट्यूबर्सकडे जातो तेव्हा त्यांनी मला पाच सहा महिन्यापूर्वी विचारलं होतं की ये राहुल की पदयात्रा का क्या होगा. म्हटलं वो तो साठ साल पहले उसका बताया हुआ है, भविष्यवाणी है साठ. संजय मला म्हणाला की लेकिन उनकी तो उम्र चौपन साल है. म्हटलं जन्म से पहले भी भविष्यवाणी होती है.
म्हटलं साठ वर्षापूर्वी एक सिनेमा आला होता, बरसात की रात, आणि त्या बरसात की रात मध्ये एक गाजलेली कव्वाली आहे, तुम्हालाही पाठ असेल, ना तो कारवा की तलाश है ना तो हमसफर की तलाश है. म्हटलं पदयात्रा ती आहे. मैं अकेला चल रहा था कारवा बनता गया, अशी पण शायरी आहे. पण हे आठवा, हा पदयात्रा करायला निघालाय, पण पदयात्रेत कारवा पाहिजे याची याला फिकीर नाही. ना तो कारवा की तलाश है ना तो हमसफर की तलाश है, मेरे शौक के खाना खराब को तेरे रह गुजर की तलाश है. मला जिंकायचं तर आहे. पुढची ओळ फार महत्वाची, मेरे नामुराद जुनून का है इलाज कोई तो मौत है. नामुराद म्हणजे अनिच्छा, आणि या अनिच्छेचा जो आवेश आहे तो कुठे घेऊन जाऊ शकतो? मरणाकडे घेऊन जाऊ शकतो, तोच इलाज आहे. जो दवा के नाम पे जहर दे ऐसे चारागर की तलाश है. कन्हैया कुमार, योगेंद्र यादव दवा के नाम पे जहर दे. तो संजय दीक्षित उडाला म्हण, आप कहां कहां से ये चीजें ढूंढ कर लाते? मतलब ये तो है, मैंने कहा बनाइए, ये है, इसमें लिखा है, ये गाया हुआ है, लोगों ने सुना है, पण त्यात राजकारण आहे हे बघण्याची दृष्टी असावी लागते. मित्रांनो, सूर्य उगवतो म्हणून दिवस उजाडत नाही, आपले डोळे उघडे असावे लागतात. बातमी समोर उभी असते, बातमी समोर असते, पण बघवत नाही. हे आता मी पुस्तक लिहिलंय, तिसरं पुस्तक आहे लोकसभा निवडणूक. मी चौदालाही लिहिलं होतं, एकोणीसला लिहिलं होतं. यावेळेला हे पुस्तक जेव्हा, कारण जाऊनाचा दोन वेळेला माझा अंदाज बरोबर आला, म्हणून लोकांची मागणी होती, भाऊ यावेळेला पण पुस्तक लिहा, लोकसभा आली आहे. आणि मला कळत नव्हते की काय लिहू. जर विरोधी पक्षच मान्य करतात, आता राहुल गांधी सारखं सांगतात की मोदी डरा हुआ है, मोदी बहुत डरा हुआ है. आता तुम्ही फार मोदी भक्त असता, बीजेपी वाले असता, तुम्हाला राग येतो, काय डरलाय, कुठे घाबरलाय? मी लगेच माझी म्हणजे नेहमीची पद्धत अशी आहे की you are right, now prove that you are right. त्यामुळे राहुल गांधी बोलले बरोबर आहे, मी राहुल गांधींना पण समजून घेण्याचा प्रयत्न करतो आणि माझ्या लक्षात आलं की राहुल गांधी बरोबर बोलतायत. मोदी डरा हुआ है, उसको डरना ही पड़ेगा. क्यों? डर के आगे जीत है.
अरे टीव्हीवर जाहिराती लागतात, ऐकतो आपण, विचार करतो का त्याचा? राहुल गांधी तेवढं सोडून बाकीचं बघतो आणि ते समजून घेत नाही. म्हणजे तो सांगतोय की मोदी डरे हुए है, म्हणजे तो तो सांगतो की मोदी जीतने वाले है. आता इथे तुम्हाला कळतं की निवडणुकीत लढत नाहीये मोदी, निवडणूक लढत नाहीये. दहा वर्षामध्ये या माणसाने देशाची राजकीय परिस्थिती अशी करून ठेवली आहे की त्याला पंतप्रधान होण्याची गरज नाही, तो पंतप्रधान व्हावा ही तुमची आमची गरज करून ठेवली. बदल कसा झालाय? मला लोक विचारतात काय मोदींनी बदल, म्हटलं गधड्यानो हे बघा ना, डोळे उघडा बघा की तुम्हालाही वाटतं की मोदीला हरवलं पाहिजे. असं का वाटतं? त्यातून तुम्ही कबूल करता नाहीतर मोदी जिंकणार आहे. म्हणजे तो जिंकणार आहे तुमचंही गृहीत आहे. पन्नास साठ वर्षापूर्वी एक पन्नास वर्षापूर्वी एक सिनेमा गाजलेला आहे, तुम्हाला आठवतो ना? आता या सगळ्यामध्ये परत एकदा समोर राहुल गांधी असणं केवढं ॲसेट विदाऊट लायबिलिटी, भाजपसाठी ॲसेट आणि काँग्रेससाठी लायबिलिटी. समोर राहुल असणं किती इसेन्शियल असतं मित्रांनो. ते आठवतं पन्नास वर्षापूर्वीचा शोले सिनेमा, तो त्यातला गब्बर काय सांगतो, पचास पचास कोस दूर रात को जब गांव में कोई बच्चा रोता है, मां बोलती है बेटे सो जा नहीं तो गब्बर आ जाएगा. तो मतदान कमी झालं म्हणून मी नाही घाबरलेलो, मी नाही घाबरलेलो. मतदारांना अक्कल आहे की वेळच्या वेळी जाऊन योग्य मतदान केलं पाहिजे, नाही तो राहुल आ जाएगा. प्रदीप भंडारी नावाचा एक सेफॉलॉजिस्ट आहे, जन की बात म्हणून सर्वे करतो, त्याचा मला दुसऱ्या राऊंड नंतर फोन आला, भाऊ यार बहुत कम हो रहा है वोटिंग. म्हटलं किसने बोला? नाही नाही अभी देखो आकडे. त्याला मी एकच प्रश्न विचारला की दोन हजार नऊ मध्ये किती मतदान झालं होतं तुला आठवतं का? तो म्हणतो नाही. म्हटलं मग दोन हजार नऊच्या तुलनेत बघ. मित्रांनो, हा नॅरेटिव्ह कसा तुमच्या माथी मारला जातो आणि तुमच्या डोक्यात तो म्हणजे सायकल कशाला तू हेच घे, हा जो प्रकार असतो तो कसा चालतो बघा. तुमच्या डोक्यात एक घातला जातो आणि तुमचा अजेंडा हिरावला जातो, आणि अजेंडा हिरावला की विषय आणि डिबेट कुठे जातो कोणाला पत्ता नाही. मतदान कमी मतदान कमी म्हटलं, मतदान कमी म्हणणाऱ्यांना संदर्भ किती माहिती आहेत?
संदर्भ माहिती आहे. इंदिरा गांधी गोळीबारात ठार, एका ओळीत बातमी संपली हो, पण दोन महिने ही बातमी हेडलाईन होत होती, कारण त्याचे धागेदोरे शोधून जितके जोडले जातात तेवढी ती बातमी अधिक रंजक होते, आपली उत्कंठा वाढवते. त्यामुळे मतदान कमी झालं. अरे म्हटलं आकडे बघा तुम्ही, इंदिरा गांधी गोळीबारात ठार झाल्यानंतर जी निवडणूक झाली ती निवडणूक रेकॉर्ड ब्रेक होती. चौसष्ट टक्के मतदान त्यापूर्वी कधीही लोकसभेला झालं नव्हतं. त्या निवडणुकीमध्ये चौसष्ट टक्के मतदान हा रेकॉर्ड होता. आणि त्याच्या पुढच्या सात लोकसभा निवडणुका चौऱ्याऐंशी नंतरच्या चौदा पर्यंत मतदान चौसष्ट टक्क्याच्या खाली राहिलं. चौदा मध्ये पहिल्यांदा तो रेकॉर्ड मोडला गेला, सहासष्ट टक्के मतदान झालं लोकसभेला. एकोणीस मध्ये तो रेकॉर्ड मोडला, सव्वा टक्का मतदान त्याच्या पुढे सदुसष्ट पॉईंट काय सेवन वगैरे असं आहे. आणि आज तुम्ही त्रेसष्ट टक्के तर कमी झालं म्हणता. आणि हा जो मी स्वतःचा अनुभव सांगतो, गेल्या चोवीस तारीखला मला तो दीनानाथ पुरस्कार, दीनानाथ मंगेशकर पुरस्कार मिळाला. तो तो बघितला, त्याचे फोटो वगैरे आले. माझ्या एका मित्राने मला फोन केला, त्याचे फोटो मी पण बघितले, पण तो फोटो बघितल्यावर त्या मित्राने फोन केला, म्हणाला यार भाऊ तो फोटो बघितला. म्हटलं हो का? तर ते आवाजला उषा मंगेशकर आहे, त्या तुला देत आहेत, तू इकडे उभा आहेस आणि मध्ये अमिताभ आहे. अमिताभ तुझ्यापेक्षा कुठे मोठं, एक दीड इंच तर जास्त आहे म्हणा. आपल्या डोक्यात अमिताभ उंच आहे इतकं बसलेलं असतं. तर मी म्हटलं, मी परत फोटो बघितला तर खरंच एक दीड इंचाचा फरक दिसतो, पण आपल्या डोक्यात अमिताभ हा एक लंबू हिरो आहे हे इतकं डोक्यात आहे की मलाही ते बघितलं, त्याने सांगितलं म्हणून माझ्या नजरेत नाही आलं. तर तो संदर्भ महत्वाचा असतो. तसा इथे तुम्ही मतदान कमी झालं जेव्हा म्हणता तेव्हा तुम्ही कुठला कुठल्या आधारावर याला महत्व असतं. आणि म्हणून मी त्याला म्हटलं दोन हजार नऊचं मतदान किती होतं? अठ्ठावन्न टक्के होतं, म्हणजे अठ्ठावन्न पेक्षा कमी होतं. अठ्ठावन्न वरून आपण सहासष्ट वर गेलो, आठ टक्के मतदान वाढलं. पुढच्या वेळेला सदुसष्टच्या पुढे गेलं, म्हणजे दोन हजार नऊच्या तुलनेत किती वाढलं बघा. मग आज त्रेसष्ट टक्के कमी आहे का नाही? ॲव्हरेज आहे, कमी नाही आहे. त्यामुळे घाबरून गदगदून जाण्याचं काही कारण नाही. आणि मग कमी झाला आपण म्हणू की चौदा किंवा एकोणीसच्या तुलनेत कमी झालं, तर ते चौदा एकोणीसच्या तुलनेमध्ये कमी झालं तर कुठे कमी झालं आणि का कमी झालं हे पण बघायला लागतं. कमी मतदान तमिळनाडूत झालंय. आकडा जो एकदम चाळीसच्या चाळीस मतदारसंघ एका वेळेला एकोणचाळीस झाले, याचा अर्थ तिथे डीएमकेचा मतदार जो भाजप विरोधी आहे तो उदासीन राहिले. पण ते सरसकट करायचं, सरसकट करायचं आणि तुम्हाला गोंधळवलं जातं, कन्फ्यूज केलं जातं, त्यातून सावध राहिलं पाहिजे. आणि ही गोष्ट आहे, तुम्ही मतदार आहात, तुम्ही कार्यकर्ते आहात, तुम्ही पाठीराखे आहात, तुम्ही समर्थक आहात, तुम्ही त्या रामसेतू बांधण्यातल्या खारी आहात. तुम्ही लक्ष्मण किंवा हनुमंत वगैरे नाही आहात, तुम्ही खारी आहात. शेपटीला लागेल तेवढे चार कण वाळूचे टाका, जमलं तर आठ टाका, तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना घेऊन जा. पण भाजपच्या रणनीतिकारांनी काय केलं पाहिजे हे इथे टपरीवर बसून कटिंग चहा पिताना बोलू नका. मी नव्याण्णव साली पहिल्यांदा अमेरिकेत गेलो होतो, तिकडून परत आलो. माझी बायकोही मेरिट होल्डर वगैरे असल्यामुळे प्राध्यापकांची लाडकी होती. आमचे रौपाऱ्यांचे सुरू म्हणून सर होते, तर ते भेटले तिला, तर ते म्हणले का तिथे काय काय समजून तुझ्याकडून नाही, मला भाऊकडून ऐकायची अमेरिका, कारण तो अमेरिकेतलं वेगळं नेमकं सांगेल, तू नाही सांगणार. म्हणून त्यांनी मला एक प्रश्न विचारला की काय अमेरिका कशी वाटली. म्हटलं अमेरिकेत एकच शहाणा माणूस असतो, त्याला राष्ट्राध्यक्ष करतात, आणि आपल्याकडे एकच बेअक्कल माणूस असतो, त्याला पंतप्रधान करतात. म्हणजे मोदी कुठे चुकलाय हे आपण हिरिरीने बोलतो. दीड सेकंदात ज्याच्या अंगावर बॉल येतो असा गावस्कर, सचिन तेंडुलकर, विराट कोहली कुठे चुकला हे आपण टीव्हीवर बघून सांगतो. क्रिकेट त्याला कळत नसतं, आपल्याला कळत असतं. आणि तेच तुम्हाला ह्या सगळ्या राजकारणावर ऐकायला मिळेल. मला मी त्या जयपूरच्या त्या कॉन्क्लेव्हमध्ये तेच सांगितलं. म्हटलं गंमत अशी आहे की ये मोदी को हराएंगे जरूर, लेकिन ये बोलते हैं कि हम तो कमेंट्री बॉक्स में बैठकर मोदी को हराएंगे, मोदी ग्राउंड पर उतरा है, ये बोलते हम ग्राउंड पर नहीं जाएंगे. आणि म्हणून मी एक व्हिडिओ केला होता जो चार वर्षापूर्वी की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची मतगणना होईपर्यंत मोदी रोज हारेंगे. टीव्हीच्या चॅनेलवर, वर्तमानपत्राच्या अग्रलेखात सिर्फ मतगणना होने के दिन जीतेंगे, क्योंकि वो मायने रखता. त्याला अर्थ असतो, त्याला व्यवहारी अर्थ असतो. नाही तर राहुल गांधी रोज जिंकत असतात सगळे. मला तर काल तो ओंकारचा फोन आला होता, म्हणे आपने वो आशुतोष का देखा सत्या हिंदी पर अभी नहीं. त्याला म्हटलं हे सगळे मोदी विरोधक आहेत, दिल्लीचे पत्रकार, यांच्या कॉमेंट मी एक तारीखला मतदान संपलं की बघायला सुरुवात करणार, चारला निकालानंतरही बघत राहणार आहे, कारण त्यांचे ओशाळवणे चेहरे मला बघायचे.
कारण हे चुकणार मला माहितीये. मी कुठलाही, मला तर तो प्रदीपची आणि माझी प्रदीप भंडारीची भेट झाली जयपूरला, तो उडाला, मला म्हणाला की आप कैसे निकालते हो चौदा और, पण तो सर्वे करतो, मी नाही करत. मी त्याला म्हटलं की मेरा अलग तरीका है, मैं हेड काउंटिंग नहीं करता, मी डोकी मोजत नाही, डोक्याच्या आत काय चाललंय ते मोजतो. कारण त्याला मत म्हणतात, त्याला मत म्हणतात. आणि त्याला मी एक किस्सा सांगितला, तो म्हणाला अजीब आहे आपका तरीका. म्हटलं मी नेहमी हरणार कोण आहे आधी शोधून काढतो, हरणारा सापडला की तो दाखवतो तो जिंकणार आहे. तो इकडे जर तुम्ही हरायचं ठरवलंय तर समोरच्याला बॅट उचलावीच लागत नाही, बॅट उचलावी लागत नाही. समोर तुमच्या टीममध्ये अकराच्या अकरा लोक हिट विकेट व्हायला निघालेले आहेत, तर बॉलरला बॉल पण टाकावा लागत नाही हो, बॉलरला बॉल टाकावा लागत नाही. आणि ही जी गंमत असते, आणि म्हणून मी म्हटलं की मी ही निवडणूक दोन हजार अठराची जेव्हा तपासत होतो, अभ्यासत होतो, तेव्हा माझ्या लक्षात आलं की ही निवडणूक मोदी लढवत नाहीये आणि मोदी सत्ता मिळवण्यासाठी लढवत नाहीये. ही निवडणूक अयोध्येतल्या रामाला वनवासातून परत अयोध्येत आणल्यानंतरची आहे. आणि अयोध्येत राम परतला त्यानंतर त्याने अश्वमेध केला होता. आणि अश्वमेधात तुम्हाला माहिती आहे की तो राजा चक्रवर्ती होण्यासाठी दुसऱ्यांचं राज्य राज्य पादाक्रांत करत नाही, कब्जा करत नाही. तो म्हणतो मी केंद्र होऊन निघालेलो आहे, मी केंद्र सत्ता होणार आहे, मला चॅलेंज करायचं नाही. केजरीवाल नाही व्हायचं, उद्धव ठाकरे नाही व्हायचं, तुम्ही तुमच्या राज्यात राहा, नवीन पटनायक व्हा नो प्रॉब्लेम, जगन रेड्डी व्हा नो प्रॉब्लेम, पण तुम्ही केंद्र सत्तेला आव्हान देता तेव्हा तुम्ही या देशातल्या लोकशाहीला आव्हान देता. या देशात संविधान आहे, ज्या संविधानानुसार लोकसभा प्रस्तावित झाली, संसद तिला आव्हान देता, आणि म्हणून तुम्ही या देशाच्या संविधानाला आव्हान देता. संविधानाला आव्हान देतात आणि संविधान वाचवायचं म्हणतात. कसा विरोधाभास आहे बघा. मोदींना लोकांनी बहुमताने सत्ता दिली तेव्हा या देशातले कायदे राबवायला दिलेली आहे.
त्या कायद्यानुसार ईडी असेल, सीबीआय असेल, काम करतायत. ते चुकीचं करत असेल कोर्टात जा, कोर्ट तुम्हाला प्रतिसाद देते का नाही देत आहे, याचा अर्थ कायद्यानुसार संविधानानुसार सगळं काही बरोबर चाललेलं आहे. प्रॉब्लेम काय मित्रांनो या लोकांचा? प्रॉब्लेम मोदी पंतप्रधान होण्याशी नाहीये. मोदी म्हणतात ना खाऊंगा, त्याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे. पुढच्या वाक्याशी प्रॉब्लेम आहे, ना खाने दूंगा. प्रॉब्लेम तिथे आहे. आमचं पूर्वी तुम्हाला आठवत असेल, हिंदीमध्ये शरद जोशी म्हणून फार सुंदर एक दैनिक नवभारतमध्ये लिहायचे, प्रतिदिन म्हणून एक सदर लिहायचे. त्याच्यात त्यांनी एकदा फार सुंदर लिहिलं होतं की सरकारची अवस्था कशी असते की एक कायदा करायचा, एक सरकार एक धोरण जाहीर करतं आणि लोक मागणी करतात की समाजवाद आना चाहिए. सरकार म्हणते जनता आपली आहे, समाजवाद आणला पाहिजे. सरकार समाजवादी धोरण घेतं, समाजवादानुसार कायदा करतं. समाजातला लोक लोकांमधला दुसरा गट उभा राहतो, नाही नाही आमचा समाजवादाला विरोध आहे, अजिबात हा कायदा आम्हाला नकोय. सरकार म्हणतं हे पण लोक आपले आहेत, मग काय करायचं? ते म्हणतात ठीक आहे, त्यांच्यासाठी कायदा केला, तुमच्यासाठी अंमलातच आणत नाही. दोघेही खुश, दोघेही खुश. मुलाला हवं म्हणून खेळणं आणलं, बायको म्हणते मोडून टाकेल, कपाटात ठेवा, हे तुझं आहे, हात लावायचा नाही. हे चाललं होतं दहा वर्षात, हे बदललेलं आहे मित्र. बारकाईने तुम्हाला बातम्या जेवढ्या दाखवल्या जातात तेवढ्या बघता, बारकाईने बातमी शोधायला शिका. ज्या वेळेला ईडी, सीबीआय वगैरे यांना लगाम लावावा तसे आदेश केंद्राला द्या, हे सांगायला कपिल सिब्बल याचिका घेऊन सुप्रीम कोर्टात गेले. सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. त्या तीन खंडपीठां तीन जजेसच्या खंडपीठामध्ये एक महिला जज होत्या, मला त्रिवेदी किंवा असं काहीतरी नाव आहे, कदाचित त्याच पुढच्या चीफ जस्टिस होणार आहेत. त्यांनी एकच प्रश्न असा कपिल सिब्बलला विचारला की मिरच्या झोंबल्या मित्रांनो, मिरच्या झोंबल्या. कारण P M L A act, E D आत्ता जी ऍक्टिव्ह झालेली आहे तो P M L A act हा वाजपेयींच्या काळात संमत झाला, हे बरोबर आहे. त्यामुळे वाजपेयीने भाजपने आणला, भाजपने आणला. त्या महिला न्यायमूर्तींनी एकच प्रश्न सिब्बलना विचारला की हा कायदा अंमलात आणण्यासाठी जे रूल्स रेग्युलेशन्स बनवले जातात तेव्हा तुम्ही सत्तेत होता की विरोधात होता? कपिल सिब्बलला मिरच्या झोंबल्या कारण तो मंत्री होता. रूल्स रेग्युलेशन पास झाले त्यावेळेला युपीए सरकार होत.
तुम्ही त्याच्या काय त्या तलवारीला धार लावून कोणी दिली? युपीएने दिली. मग आता लागते म्हणून का ओरडताय? लागतं म्हणून का ओरडताय? मोदींच्या हातात जी तलवार आहे तिला धार तुम्ही लावली आहे. मोदी म्हणतात मी त्यात हस्तक्षेप करणार नाही, तुम्ही करा, मी इकडे बघतो, तुम्ही तिकडे करा. सगळे आले तर रडकून दिलं, सगळे आले. तेव्हा मुद्दा असा आहे की मोदी नको का, तर तो तुमचा राजरोसपणे अनुदान वाढवा, पण ते डायरेक्ट पेमेंट नको आहे. डायरेक्ट बेनिफिट आजो ना, तो नको आहे. राजीव गांधी म्हणायचे ना की शंभर रुपये पाठवले की पंधरा रुपये पोचतात, पंच्याऐंशी गायब होतात. अरे एकी एकाने कोणीतरी त्या राहुल गांधीला विचारा पत्रकारांनी की हर महिला को हर साल एक लाख रुपया अपने खाते में खाट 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 एक लाख रुपया. अरे एकाने त्याला विचारा बाबा कि जिस खाते में एक लाख खट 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 करके डालोगे वो खाता निकाला किसने? तेरे मनमोहन चाचा ने निकाला, तेरे पप्पा ने निकाला, तेरे दादी ने निकाला या परनाना ने निकाला? वो जनधन खाता, झिरो बॅलन्स अकाउंट किसने सुरू किया? आणि मोदी तरी किती महान आहेत बघा. आपल्या मी म्हणालो ना, समोर विरोधी करतात ते पण आपलेच. तेव्हा राहुल गांधीवर मोदींचं किती प्रेम आहे की दोन हजार चौतीस दोन हजार एकोणचाळीस कधीतरी हा पंतप्रधान होईल आणि एक लाख रुपये महिलांच्या खात्यात घालेल, यासाठी खाती दहा वर्ष आधी काढून ठेवली. मोदी आलेच नसते तर राहुल गांधींनी कुठल्या खात्यात पैसे टाकले असते? केलं की नाही? राहुल गांधींसाठी एक तरी काम केलं की नाही? मग प्रश्न का विचारता मोदींनी काय केलं? सबका साथ, सबका विश्वास, सबका प्रयास. सांगायचा मुद्दा असा की हे सगळं जेव्हा ते म्हणून मोदींनी हा अश्वमेध आहे, ज्यांना खुमखुमी आहे घोडा अडवा लढाई होईल, नाहीतर जिंकणाऱ्याचा आत्मविश्वास तिथे असतो. अश्वमेध जेव्हा राजा करतो तेव्हा त्याला आत्मविश्वासाने तो भारलेला असतो. ही निवडणूक मोदी पंतप्रधान होण्यासाठी लढत नाहीयेत, ही निवडणूक मोदी सुद्धा संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी लढतायत. कारण दिस is nation state.
भारतीय संघराज्य म्हणजे समर्थ केंद्र आणि त्या समर्थ केंद्राच्या नेतृत्वाखाली अठ्ठावीस राज्यांनी घटनेनुसार काम करणं, घटनेनुसार काम करणं. एखादी एखाद्या राज्यामधलं सरकार विरोधी पक्षाचं असेल पण त्याने घटनेच्या चौकटीत राहिलं पाहिजे. ते राहिला नाहीत तर यापुढे त्यांनी सांगितले ना, अधिक कठोर निर्णय पुढच्या पाच वर्षात. तेव्हा राज्यपालांची ताकद काय हे पुढच्या पाच वर्षात दिसणार. मुद्दा तो असतो मित्रांनो, संविधान संविधान बोलायचं, पण संविधानामध्ये केंद्राची सगळ्यात मोठी जबाबदारी, केंद्राचा प्रतिनिधी म्हणूनच राज्यपाल राज्यात असतो, त्याची टिंगल तुम्ही उडवणार. तुम्ही अल्टिमेटली केंद्राची टिंगल उडवता, केंद्रीय शासनाची, केंद्रीय संविधानाची टिंगल उडवता. आणि पर अरे संविधान बचाव, या लोकांना संविधान तरी माहिती आहे का? मला सांगा, शरद पवारांना किंवा उद्धव ठाकरेंना संविधान म्हणजे माहिती असतं काय असतं ते, किंवा लोकशाही म्हणजे काय माहिती असतं, ते यांच्या हातातून पक्ष निसटले असते. निवडणूक आयोगाने दिलेला निकाल काय आहे की तुमच्या पक्ष चालवण्यासाठी, स्थापन करण्यासाठी तुम्ही जी पक्षाची घटना बनवली त्यानुसार तुम्ही वागला नाहीत. तुम्हाला तुमच्या पक्षाची घटना कळत नाही आणि देशाच्या घटनेची चिंता आहे. अजब आहे. आपल्या लेंग्याची नाडी सुटली आहे, कमरेला आहे की नाही पत्ता नाही, आणि समोरच्यांच्या पॅन्टीची बटणं लागलीत की नाही बोलतात, त्याच्यावर भाषणं करतात. तुम्ही देशाची घटना कशी वाचवणार हो? घटना म्हणजे काय समजून घ्या. पक्षांतर्गत लोकशाही नाही आणि देशाची लोकशाही धोक्यात आहे म्हणायचं. हा सगळा प्रकार आहे, याला पुढच्या पाच वर्षामध्ये वर्ष पाच वर्षात लगाम लावला जाईल. राजकारण हे पक्षाचं असो, सार्वजनिक असो, जनहिताचं असलं पाहिजे. यासाठी आवश्यक तितके कठोर निर्णय पुढल्या पाच वर्षात मी घेणार आहे, हेच मोदींनी सांगितले. जाता जाता फक्त एका प्रश्नाचं न विचारला गेलेल्या पण लोकांच्या डोक्यात आहे त्याचं उत्तर देतो की आणखीन दीड वर्षांनी मोदी पंच्याहत्तर वर्षाचे होणार आहेत, तर मग मोदी जाऊन दुसरा कोण येईल? पंच्याहत्तर वर्षानंतर बाजूला व्हावं हा नियम आहे. मित्रांनो, असं म्हणतात नियम अपवादाने सिद्ध होतो.
अपवादाने सिद्ध. तेव्हा लोकशाही धोक्यात नाही. लोकशाही कोणासाठी धोक्यात आहे तेही सांगून थांबतो. एक मुंबई विमानतळावर एक कुत्रा इमिग्रेशन मधून बाहेर आला, चांगला गुबगुबीत गुटगुटीत, अंगावर सोनं वगैरे. बाहेर आला तर दहा कुत्री गोळा झाली. अरे कोण आहे हा? कोण आहे? त्याला हुंगून बघायला लागली, कोण हळूहळू गुरगुरायला लागले. एवढ्यात एका कुत्र्यानं, अरे हा तो मोत्या आहे, गायब होता दोन वर्ष. त्याला विचारतो तू कुठे गेला? तो म्हणाला एकदा कार्गो विमानात चढलो, दुबईला गेलो म्हणून. खायची प्यायची चंगळ, सोनं नाणं बघा. एक म्हातारा कुत्रा म्हणाला मरायला परत कशाला आलास? म्हणाल तिकडे लोकशाही नाही, आविष्कार स्वातंत्र्य नाही, भुंकायची परवानगी नाही म्हणून परत आलो. परत आलास इमिग्रेशन नाही म्हणाल, अमित शहानी सी ए आणले त्यामुळे नागरिकत्व मिळेल. नमस्कार.